विजय खोसे सध्या मी यशवंत स्टेडियम मध्ये आहे आणि यशवंत स्टेडियम परिसरामध्ये जे नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनावर येणाऱ्या मोर्चा आपण या ठिकाणी बघू शकता एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व नंतर शंभर टक्के अनुदानावर असलेल्या शाळेतील कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी या मागणीसाठी जे आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिक्षक आलेले आहेत तर ही सगळ्या जे मंडळी आहे जवळपास सतरा तारखेपासून जे आहे या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे आणि सतरा तारखेपासून तर आज पर्यंत जे आहे निरंतर हे आंदोलन सुरू आहे काही शिक्षक सुद्धा आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया सर काय सांगाल तुम्ही अध्यक्ष आहेत त्या काय सांगाल सर एकंदरीत तुम्ही या ठिकाणी जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी आंदोलन करत आहे सतरा तारखेपासून आंदोलन आहे कोणी भेटी दिल्या काही सरकारच्या वतीने कोणी या ठिकाणी आलेले आहे कारण काय मागणी आहे आम्ही सोळा डिसेंबर दोन पासून या ठिकाणी शाखळी उपोषण करत आहोत एक नोव्हेंबर दोन पूर्वी विना अनुदानित अंशता अनुदानावर जे नियुक्त झालेले कर्मचारी आहे आणि दोन हजार पाच नंतर शंभर टक्के नुदार आलेल्या त्या शाळा आहे त्या शाळेने महाराष्ट्रातील तमाम शिक्षक कर्मचारी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आमची आजपर्यंत शासनाकडला अद्याप कोणीही इथे भेट द्यायला आले नाही मान्य अभयंकर साहेब या ठिकाणी आले आम्हाला भेट दिली आणि त्यांनी सांगितलं तुमचा मुद्दा आम्ही परिषदेमध्ये आम्ही मांडणार आहोत आमचं मुख्य आहे की दोन हजार पाच पूर्वी नियुक्ती असताना आम्हाला जुनी पेन्शन मिळाला पाहिजे फक्त शिक्षण विभागामध्ये जुनी पेन्शन मिळत नाही इतर विभागामध्ये जुनी पेन्शन बाह्य केली आहे मिळत आहे मग केवळ ह्या शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या शाळा आहेत त्यांना तुम्ही अनुदान शंभर टक्के द्यायला पाहिजे ते दोन हजार पाच पूर्वी शासनाजवळ पैसा नाही आर्थिक समस्या आहे त्यांनी आपला आर्थिक बोजा कमी करण्याच्या उद्देशाने शाळांना वीस टक्के चाळीस टक्के साठ टक्के ऐंशी टक्के असा टप्पा दिला त्यांनी खरं झालं ज्यावेळेस त्यांनी आम्हाला शाळांना मान्यता दिली त्यावेळेस शंभर टक्के अनुदान देणं अपेक्षित होतं पण शासनाने आपल्या सोयीनुसार टप्प्यानुसार अनुदान दिलं हा आमच्या घर दोष आहे का म्हणून आम्ही सर्वांची आमची एकच मागणी की दोन हजार पाच पूर्वी आम्ही विना अनुदान आणून लागू त्या संपूर्ण शाळा ज्या शंभर टक्के राहिलेल्या त्या संपूर्ण कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू झालीच पाहिजे भविष्यामध्ये जर असं न झाल्यास आम्ही सांगा महाराष्ट्रातले ते बांधव आहे भगिनी किती किती कर्मचारी आहेत आणि शासनाच्या तिजीवर तिजोरीवर किती बोज येणार आहे सर आम्ही सव्वीस हजार नऊशे जवळपास हा आकडा आहे परंतु शासनाच्या तिजोरीवर एक एकदम एक वेळेस भाग येणार नाही सर ते टप्प्या टप्प्याने रिटायरमेंट होणार आहे शिक्षक कोणी वीस लावणार आहे कोणी एकवीस लावत बावीस लाख कोणी चोवीस ला अशा टप्प्या टप्प्याने सेवानिवृत्त होतात त्याच्यामुळं शासनावर असा काही एकाच भार येणार नाही त्यामुळे शासनाला हे सेवानिवृत्ती देणे शक्य आहे नक्कीच सेवानिवृत्ती देणे शक्य आहे आणि जुनी पेन्शन योजना हे लागू झाली पाहिजे जे आहे हे सगळं कर्म कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत आणि केणीने काही माझ्या सोबत काही महिला कर्मचारी सुद्धा आहेत त्यांच्या सोबत सुद्धा जाणून घ्या मॅडम काय सांगाल मॅडम तुम्ही गेली सतरा तारखेपासून आपल्या मागण्यासाठी इथे आंदोलन करत आहे तरी अनेक वर्षापासून तुमची मागणी पूर्ण होता काय सरकारला काय मागणी आहे लाडक्या बहिणीला देण्यासाठी सरकार देण्यासाठी पैसे नाही असं म्हणलं हेच आमचं म्हणणं आहे की हे जे आहे आता गव्हर्नमेंटने फक्त वोट घेण्यासाठी लाडकी बहीण योजना ही जाहीर केली जेव्हा आम्ही तीस तीस वर्षापासून सर्व्हिस करत आहोत आम्ही पण त्या लाडक्या बहिणी मग आम्हाला पेन्शन का देत नाहीये हे आमचं म्हणणं आहे आणि जे यांनी सांगितलं की आर्थिक भार पडते आर्थिक भार मग आता एवढ्या करोड ज्या बहिणी आहेत त्यांना लाडक्या बहिणी योजनेचा जे फायदा देऊन राहिले ते पैसा त्यांच्याकडे कुठून येत आहे आमचं म्हणणं की आम्ही इतकी मेहनत करून जर आम्हाला देत नाहीये तर मग आमच्या सोबत हे अन्याय का हो। बरं होत आहे दोन हजार पाच पूर्वीचे जे आम्ही कर्मचारी आहोत त्यांना आम्ही रुल्स अँड रेग्युलेशनच्या हिशोबाने आम्हाला पेन्शन मिळायला पाहिजे होती पण त्यांनी आमची ही पेन्शन दोन हजार दहाच्या जी आर मध्ये रद्द केली असं कुठल्याही कायद्यामध्ये होत नाही की दोन हजार दहा मध्ये जी आर आणि दोन हजार पाचच्या पूर्वीच्या लोकांची पेन्शन रद्द केली हे आमच्यासोबत संघटना जी आहे आहे कोर्टामध्ये नाही गेली कोर्टामध्ये गेलेली आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये सध्या म्हणजे बोर्ड येणार आहे आता तुम्ही काय सांगाल आम्ही सरकारच्या लाडक्या बहिणी आहोत की नाही याचा प्रश्न पडलाय टॅक्स घेताने इनकम टॅक्स घेताने आम्ही बहिणी दिसत आहोत शिक्षिका आणि ज्या महिला घरी बसलेल्या आहेत ज्यांनी कधी अधिवेशन केलं नाही के, काही आंदोलन केलं नाही त्यांना घर बसल्या पंधराशे मिळत आहेत आज आम्ही जवळपास दहा वर्षापासून आंदोलन करत आहोत प्रत्येक सरकारला आम्ही आमची आमची रिक्वेस्ट पाठवत फक्त देत देतात की नक्की देऊ नक्की देऊ या, या विधानसभेमध्ये आम्ही हे काम करू ते काम करू ज्या काही मागण्या नाही करत त्यांना घरबसल्या पैसे मिळतात आणि आम्ही त्यांच्या त्यांची गरज पूर्ण करण्यासाठी टॅक्स भरत भरतो फक्त शिक्षकांचा पगार दिसत आहे शिक्षकांच्या मागची मेहनत नाही दिसत आहे आज खासगी शाळेची अवस्था काय आहे हे मॅनेजमेंटला माहित आहे विद्यार्थी की भीती मनात अतिरिक्त विद्यार्थ्यांचा पाठपुरावा करायला जो खर्च आम्हाला भरावा लागतो तो वेगळा शासनाची तिजोरी भरायला इन्कम टॅक्स द्यावा लागतो तो भार वेगळा आणि रिटायरपणामध्ये काय तर पेन्शनच्या हाताच्या पेन्शनच्या नावाखाली खाली रिकाम खोक मग हे केव्हा दिवस चालणार आहे असं सरकार किती दिवस ओके होणार आहे सरकारकडे लाडकी बहीण योजना जी आहे आणली त्यासाठी देण्यासाठी पैसा आहे पण शिक्षण जे आहे विद्यार्थ्यांना घडवतात त्यांना जुनी पेन्शन लागू करण्यासाठी त्यांच्याकडे पैसा नाही सर तुम्ही काय सांगाल सर या संदर्भात आम्ही दोन पूर्वी नियुक्त झालो आमच्या शाळेला दोन नंतर शंभर अनुदान आलं आता असे बरेच कर्मचारी आमचे बांधव असे आहे की ते रिटायर पण झालेला आहे शेवटचा पगार घेतला त्यानंतर झिरोवर आले आता यांनी आपलं कुटुंब कसं चालाव याचा हो? विचार तरी या बिलकुल झिरो एवढे वर्ष तुम्ही सर्व्हिस केली त्याचं काही फळ तुम्हाला काही फळ मिळालं नाही शेवटचा पगार घेऊन आम्हाला घरी बसवलं त्यानंतर आमचं उदरनिर्वाह आमचं कुटुंब कसं चालवावं हा आमच्या पुढे प्रश्न निर्माण झालेला आहे दवाखाना लागणार दवाखाना कसा सरायचा एवढ्यामध्ये कसं भागवायचं एकही रुपये मिळणार नाही मग म्हातारपणी जास्तीत जास्त तर दवाखानाच लागणार आणि आपल्या हातातला कारभार निघून सुनाच्या हातामध्ये मुलाच्या हातामध्ये मुलींच्या हातामध्ये जाणार त्यावेळेला आपल्याला जो हक्काचं पेन्शन मिळणार आहे तेच जर शासन देत नसेल तर मग या म्हातारपणी आपण काय करायचं हा मोठा प्रश्न बघून आम्हाला त्या म्हातारपणाची आम भीती वाटते नक्कीच तुम्ही कुठून आले मी भंडारा सर भंडारा भंडारा तुम्ही काय शिक्षक हो शिक्षक आहे सर या सरकारने लाडली बहिणी योजना दिली लाडली बहिणी योजना दिली लाडली बहिणीला पैसे दिले टॅक्स आमच्या माध्यमातून आम्ही इन्कम टॅक्स होल्डर आहोत आमच्या माध्यमातून गव्हर्नमेंट पूर्ण योजना राबवत आहे लडका भाऊ लडक लडके हे आम्हाला पाहिजे का लडके बहिणी पाहिजे होते सर परंतु पण आम्हालाही द्या ना आमच्याकडून टॅक्स घ्या आम्हालाही द्या ना पेन्शन सर्वांना लडके भाऊ करा सर आम्ही लडके भाऊ नाही का सरकारचे आम्ही सरकारचे लडके भाऊ भाऊ ना आज दोन हजार पाच पूर्वीपासून आमचे शिक्षक रिटायर झाले सर रिटायर झाले त्यांना तुम्हाला का माहीत नाही काही कारण आहे का सरकारचं देत नाही माहित सर यांचं काय आहे तर पण मी काय म्हणतो जे शासकीय कर्मचारी आहेत शासकीय कर्मचाऱ्यांना पूर्वी त्यांना जे जिल्हा परिषदेवर नियुक्त आहे आम्ही जे संस्थेचे शिक्षक आहोत त्यांनाच नाही आहे संस्थेचे जे अनुदानित संस्था आहेत त्या शिक्षकांना मागणी आहे तुमची मुख्यमंत्री देवा भाऊंना देवा भाऊंना माझी हीच मागणी आहे सर की दोन दोन पाच पूर्वी जे था था से बैन, बैन से शिक्षक आहेत संस्थेचे अनुदानित संस्थेचे त्यांना सरसकट दोन जुनी पेन्शन एकोणीसशे ब्याऐंशी ची देण्यात येऊ शिक्षक हा विद्यार्थी घडवत असतो आणि विद्यार्थी या देशाचं भविष्य असतो पण ज्या विद्यार्थ्यांना शिक्षक घडवते त्याच शिक्षकाकडे जे आहे अक्षरशः दुर्लक्ष केले जाते पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष सेवा देऊनही त्यांना मात्र पेन्शन मिळत नाही सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर त्यांचा सुद्धा प्रश्न असतो म्हणूनच आज है जे आहे हिवाळी अधिवेशनावर जे संपूर्ण महाराष्ट्रातले जे शिक्षक आहे या ठिकाणी जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी या विधानभवनावर त्यांनी धडक दिलेली आहे गेली सतरा तारखेपासून ते आंदोलन या ठिकाणी करीत आहे त्यांची एकच मागणी आहे की जुनी पेन्शन योजना